पाहायला मिळालं. कुठेही हिंसा मराठे करत नाही. दादा सांगेल त्या शब्दावर वागतात, दादा बोलेल तसं करतात. आणि सर्व क्रांती पेरण्याचं काम, या मराठा समाजाला एकत्र करण्याचं काम त्या योद्ध्याने केलं. त्या योद्ध्याचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील. आणि आपल्या पाटलासाठी एका जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. आणि आता हा लढा सुरू आहे आणि आपण आरक्षण घेऊन जाणारच आहोत. दादांनी सांगितलंय, काय करायचंय आपल्याला? तर मराठा तू जागा हो आणि या स्वराज्याचा धागा हो. आता मराठ्याला काय करायचंय? ऐकूया काय करायचंय आता मराठ्याला? अरे उचल तुझी तलवार मराठ्या, अरे उचल तुझी तलवार मराठ्या, उचल तुझी तलवार, अरे उचल तुझी तलवार, अरे उचल तुझी तलवार. आणि शपथ तुला शिवछत्रपतींची, शपथ तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार.
शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार, शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार.
आणि काय करायचंय मराठ्यांना? अरे उचल तुझी तलवार मराठ्या, उचल तुझी तलवार, अरे उचल तुझी तलवार, अरे उचल तुझी तलवार. शपथ तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार, शपथ तुला शिवछत्रपती
शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार.
तुझ्या हिमतीवर पक्ष काढले, तुझ्या हिमतीवर पक्ष काढले. अरे सरकारचे चेले हे आमदार खासदार निवडणूक आली की आमच्या घरी हाता जोडत येतात आणि निवडणूक संपली की कोण कोणाचं नाही असं करतात. म्हणून मराठ्यांना आता काय करायचंय? तुझ्या हिमतीवर पक्ष काढले,
पक्ष काढले तुझ्या आईने पक्ष काढले.
ऐरे गैरे मोठे झाले.
गैरे मोठे झाले, गैरे गैरे मोठे झाले.
म्हणून सांगतो तुला रे मर्दा, म्हणून सांगतो तुला रे मर्दा, कर शत्रूवर वार. आणि शपथ तुला शिवछत्रपती घेऊ नको माघार.
शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार.
आणि मराठ्यांचा इतिहास कसा आहे मंडळी? साडेतीनशे वर्षापूर्वी आमच्या बापाने आम्हाला इतिहास कसा असतो ते दाखवलेला आहे. आणि तो आमचा बाप म्हणजे अखंड हिंदुस्थानच्या आराध्य छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून छत्रपती शिवरायांच्या जन्मापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता, कसा होता म्हणाल?
कसा?
आदिलशाही, निजामशाही, इमामशाही, मोगलशाही या पाचही पातशाह्यांना या महाराष्ट्राला हैराण करून टाकलेलं होतं. त्राही त्राही वाजवलेलं होतं. जिकडे बघेल तिकडे अन्याय अत्याचार पसरलेला होता. आणि या साधू संतांच्या माझ्या महाराष्ट्राला, कारण हा महाराष्ट्र कुण्या आयऱ्या गैऱ्याने या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला नाही बरं का. या महाराष्ट्राचा इतिहास कोणी लिहिला? या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिला शाहिरांच्या डफानं, घोड्यांच्या टापानं, तलवारीच्या पातीनं, ढगांच्या गडगडानं, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, अरे वारीला निघालेल्या माझ्या वारकऱ्याच्या संत पावलानं, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीतील ओवीनं, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या गाथ्यातील अभंगवाणीनं, छत्रपती शिवरायांच्या मर्द मावळ्यांनी या स्वराज्यासाठी जे रक्त सांडलं त्यांच्या रक्ता रक्ताच्या थेंबा थेंबा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास पावन झालाय. म्हणून एकेकाळी साऱ्या देशात, साऱ्या देशात, एकेकाळी साऱ्या देशात, एकेकाळी साऱ्या देशात, एकेकाळी साऱ्या देशात लुटमार आबरू ठोक्यात, लुटमार आबरू ठोक्यात मोगलांनी गिळला भारत.
जिकडे बघेल तिकडे अन्याय अत्याचार होत होता. पण अशा काळामध्ये श्री क्षेत्र पैठण निवासीचे संत एकनाथ महाराज या नाथ महाराजांनी त्या देवदेवतांना आमंत्रण धाडलेलं आहे आणि अरवळी ठोकलेली आहे आणि काय म्हणू लागलेले आहे? अरे देवांनो, अरे देवतांनो, जरा या पृथ्वी तलावर काय चाललंय ते जरा नीट डोकून बघा. आणि तुम्हाला अवतार घेता येत नसेल तर तुमची शक्ती या भूतलावर पाठवा. आणि काय झालं मंडळी?
काय झालं?
आणि नाथ महाराज त्या देवदेवतांना आळवू लागलेले आहे आणि ते काय म्हणू लागलेले आहे? आणि गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही पाटलांचे गोंधळी,
आणि गोंधळी गोंधळी आम्ही आमच्या जरांगे पाटलाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही राजाचे गोंधळी.
आणि नाथ महाराज काय म्हणू लागले? हे धारुगडबाई आता धारुगडबाई दारुगडबाई आता
दारुगड भैया आता दारुगड भैया, दारुगड भैया आता दारुगड भैया आता दारुगड भैया, दारुगड भैया आता
हे धारुगडबाई आता धारुगडबाई दारुगडबाई आता
दारुगड भैया, दारुगड भैया, दारुगड भैया, दारुगड भैया,
आणि तुळजापूरच्या तुळजा भवानी,
दारुगड भैया आता दारुगड भैया, दारुगड भैया आता दारुगड भैया आता दारुगड भैया, दारुगड भैया आता
आणि माहूरगडचे अंबाबाई,
दारुगड भैया आता दारुगड भैया, दारुगड भैया आता दारुगड भैया आता दारुगड भैया, दारुगड भैया आता
भगवनीच्या तू सप्तशृंगी,
दारुगड भैया आता दारुगड भैया, दारुगड भैया आता दारुगड भैया आता दारुगड भैया, दारुगड भैया आता
अरे पंढरीच्या पांडुरंगा,
दारुगड देवा आता दारुगड देवा, दारुगड देवा आता
आळंदीच्या ज्ञानेश्वरा,
दारुगड देवा आता दारुगड देवा, दारुगड देवा आता दारुगड देवा आता दारुगड देवा, दारुगड देवा आता.
अरे.